हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळीजण? मस्त मजेत. ए सांग नको बाळा, या जेवायला सगळीजण. जेवायला जायला आले बघा आता मी. मी पोरं राहिला जेवायचे, सगळेजण जेवले ते आता. ए बाळा मांडी घाल बरं, मांडी घाल, मांडी घाल. तो कसं मांडी घाला, मांडी घाल. हां ए बापू मांडी घाल जेवायला, मांडी घाल. हां घाला. हां नीट मांडी घातली का? काय काय खायचं दादाला माझ्या? हं? काय काय खायचं बघा? भात, चपाती, दूध, दही, डाळ. हं? बघा ही काय केलं दादा, ही ही खोबऱ्याची चटणी केली आहे. ही दादाला आमच्या वरण केलंय. हं? या तर मग सगळीजण जेवायला, मस्त मजेत जेवायला या म्हण. बाय या या म्हण रे बापू, जेवायला या या म्हण, या या म्हण, बाय जेवायला या या म्हण, म्हण की या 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 हा या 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 हा बाया. अरे ताटाला लाता देतो काय? पाय पड, पाय पड.
इथं बापू, इथं दादा.
हम्म पाय पड, पाय पडा खाली, देवबाप्पाच्या पाय पड. चला अयो पडा दादा, पाय पड. चला देवबाप्पाच्या, देव बाप्पा. हा पडला हो का? पाय पडला हो का? बरं बाप्पा तू पडतो. हा पड देव बाप्पा. हा विठ्ठल विठ्ठल करा बर. ए बाया विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल करा. हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हा विठ्ठल विठ्ठल करा. हा देव बाप्पा,
बापा,
देव बाप्पा. बास की किती आदळतायच. देव <laughs> बघा कसं देव करते देव. चला आता मांडी घाला दोघं जण. चला बास विठ्ठल विठ्ठल बास आता. चला जेवायचं बास आता, चला जेवायचं. हा जेवायचं ना? हं? काय खायचं? बापरे तसं हे करून डाव्या हातानं उजव्या हातानं खायचं असतं बाळा. उजव्या हातानं. उजव्या हात कुठला दादाचा माझ्या? दादा उजवा हात कुठला तुझा? ती आहे होय. बर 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 बर. माझ्या दादा बघा उजवा हात कळतंय, एकच वर्षाचा आहे बघा. उजवा डावं सगळं कळतंय त्यांना. अयो सारखं पाया पडायचं, कशाला पाया पडते बाया? बास आता, बास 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 बास. चला आता मांडी घालून बसा जेवायला. चला मांडी घालून बसा जेवायला. चला देव <laughs> देव बघा कशी पाया पडते देवबाप्पाच्या. एकच वर्षाची आहे ती बघा, ट्विन्स बेबी आहे बघा माझी.
बसा चला बसा खाली जेवायला चला बसा खाली मांडी घाला. हा देव हा देव हा देव. काय झालं? बो बघा कसं करते ते आगाऊपणा. बघा बो बाया चल ये जेवायला बस खाली चल तिथे बस चला मांडी घाला चला या जेवायला चला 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 देव बाया चांग भले बाळमामाचं चांग भले चांग भले चांग भले. आणि चला तर मग आता जेवायला. हम्म, बरं. देव बाय. हम्म, चला तर मग या जेवायला. बघा जेवला का तुम्ही सगळेजण? कसे आहात सगळेजण? स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा.